नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही soyabean उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. यामध्ये आपण पाहणार आहोत soyabean बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती आहे जालना. 3949 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3400, सर्वसाधारण 4050 तर कमाल 4700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चिखली बाजार समिती 1294 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3750, सर्वसाधारण 4076 तर कमाल 4402 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मेहकर बाजार समिती 830 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 3400, सर्वसाधारण 4100 तर कमाल 4300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर गंगाखेड बाजार समिती 25 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 4200, सर्वसाधारण 4200 तर कमाल 4250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चांदूर बाजार 493 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3400, सर्वसाधारण 4020 तर कमाल 4200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती उमरखेड 60 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 4100, सर्वसाधारण 4150 तर कमाल दर 4200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती नागपूर 640 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 3700, सर्वसाधारण दर 4000 तर कमाल दर आहे 4100 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा याचे soyabean बाजारभाव वसा याचा व्हिडिओ. असेच रोजचे सोयाबीनचे बाजारभाव, कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.